पैठण छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील चितेगाव रोडवरील आर एल स्टील कंपनीच्या गेटसमोर दोन दुचाकीचा समोरासमोर अपघात झाला. या दुर्दैवी घटनेत दोन जण जागीच ठार झालेत, तर दोन जण गंभीर जखमी झाले. दरम्यान जखमींना बिडकीन पोलिसांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीने तात्काळ उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील घाटी येथे दाखल केलं असून त्यातील एकाची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती हाती आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शनिवार सात डिसेंबर रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास पैठण छत्रपती संभाजीनगर महामार्गावर चितेगाव येथील ई इर एल स्टील या कंपनीच्या गेटसमोर दोन दुचाकीचा समोरासमोर जोरदार धडक झाली. या अपघातात कय्यूम मुन्शू कुरेशी वय पस्तीस, संतोष प्रल्हाद पवार वय अडोतीस, दोघे राहणार मुधलवाडी, तालुका पैठण हे जागीच ठार झालेत. आकाश पुंडलिक पवार वय अठ्ठावीस, राहणार चौका, तालुका फुलंब्री, उमेश देवरे वय तीस, राहणार पाचोरा, तालुका जळगाव हे दोघे जखमी झाले आहेत. दरम्यान छत्रपती संभाजीनगरहून कयूम कुरेशी व त्याचा मागे बसलेला मित्र संतोष पवार हे दुचाकी क्रमांक एम एच वीस डी डी डब्ल्यू बावन्न पंच्याऐंशी वरून पैठणकडे जात होते, तर विरुद्ध दिशेने भरधाव वेगानं दुचाकी क्रमांक एम एच वीस जी एच एक्क्याण्णव सव्वीस या वाहनानं जोरदार धडक दिली. यात कयूम कुरेशी व त्याचा मित्र संतोष पवार राहणार मुधलवाडी हे दोघे जागीच ठार झालेत, तर दुसऱ्या दुचाकीवरील आकाश पवार व उमेश देवरे हे गंभीर जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार कयूम कुरेशी व संतोष पवार हे एका नातेवाईकाच्या अंत्यविधी उरकून गावाकडे जात असताना त्यांच्यावर काळानं घाला घातलाय. दोघांच्या अपघाताची माहिती मुधलवाडी व पंचक्रोशीतील समजताच गावात व परिसरात शोककळा पसरली आहे. रविवार रोजी सकाळी बिडकीन येथील शासकीय रुग्णालयात दोघांचे शवविच्छेदन झाल्यानंतर दोघांचे मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. त्यानंतर कयूम कुरेशी यांचा पिंपळवाडी येथील कब्रस्थानात दफनविधी करण्यात आला, तर संतोष पवार यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.